मंडळी, सध्या ओले हरभरे भरपूर प्रमाणात मिळत आहेत. याच ओल्या हरभऱ्यापासून आज आपण 2 पदार्थ बघणार आहोत. चटपटीत अशी ओल्या हरभऱ्याची चटणी आणि खमंग अशी ओल्या हरभऱ्याची आमटी. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण ओल्या हरभऱ्याची चटणी बघू. यासाठी मी लोखंडी तव्यावर थोडे तेल गरम केले. तेल गरम झाल्यावर त्यात 2 मिरचीचे तुकडे घातले आणि 1 वाटी ओले हरभरे घातलेले आहेत. आता मी हे सगळे परतून घेत आहे. 1 मिनिटाकरता परतून झाल्यावर यात मी 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या घालत आहे. पुन्हा आपल्याला हे मिश्रण सर्व 2 मिनिटाकरता परतून घ्यायचे आहे. 2 मिनिटं परतल्यानंतर ओले हरभरे मऊ होतात. आता यामध्ये मी पाव वाटी भाजलेले शेंगदाणे आणि 1 चमचा तीळ घातलेला आहे. गॅस लगेच बंद केलेला आहे. तवा गरम असल्यामुळे तीळ प्रॉपर भाजले जातात. जर कच्चे शेंगदाणे घालायचे असतील तर प्रथम तेलामध्ये दाणे परतून घ्यायचे. याच्यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे, एक छोटे चिंच घालायची आणि थोडासा गूळ घालायचा. आता हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. जरासं ओबडधोबडच असं हे मिश्रण ठेवायचं. तयार आहे आपली ओल्या हरभऱ्याची चटणी. मस्त तिखट, आंबट, गोड चवीची चटणी पोळीबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. आता आपण आमटी कशी करायची ते बघू. तव्यावर मी 1 चमचा तेल गरम केलं आणि त्यामध्ये साधारण 1 वाटी ओले हरभरे परतून घेणार आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा ही प्रोसेस करू शकता. सीझनल भाज्या अवश्य खाव्यात. त्या त्या सीझनमध्ये ह्या भाज्या आपल्या शरीराला तेवढ्याच गरजेच्या असतात. तेलामध्ये हे हरभरे परतल्यावर मऊ झाले आहेत. आता मी यामध्ये भाजलेले शेंगदाणे थोडेसे घालत आहे. शेंगदाणे कच्चे वापरायचे असतील तर तेलात पहिला शेंगदाणे परतून मग ओले हरभरे घालावेत. आता दाणे आणि हरभरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. यामध्येच 1 चमचा भाजलेले तीळ घालायचे आणि थोडे पाणी घालून याची पेस्ट करून घ्यायची. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केले, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग आणि कढीपत्त्याची 4-5 पाने घातलेली आहेत. आता यामध्ये तयार केलेली हरभरे, दाणे आणि तीळ याची पेस्ट घालायची. आता लो फ्लेमवर चांगले तेल सुटेपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचे आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता या मिश्रणामध्ये मी 1 चमचा गोडा मसाला घालत आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचे. 2 आमसूल घातलेले आहेत आणि गूळ 1 चमचा घातलेला आहे. तसेच चवीनुसार मीठ घालायचे. आता पुन्हा हे मिश्रण मी परतून घेत आहे.
चांगले तेल सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणाला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. प्रथम आपल्याला हे मिश्रण थोडे पातळच ठेवायचे आहे, कारण उकळल्यानंतर ही आमटी दाट होते. आता मात्र 5 ते 7 मिनिटं ही आमटी लो फ्लेमवर छान उकळून घ्यायची, म्हणजे सगळा स्वाद या आमटीमध्ये छान उतरतो आणि ही आमटी चविष्ट होते. तयार आहे आपली ओल्या हरभऱ्याची आमटी. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटं उकळल्यानंतर ती छान दाट झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व करा ओल्या हरभऱ्याची आमटी. भाकरीबरोबर किंवा गरम गरम भाताबरोबर खायला ही खूपच मस्त लागते. ह्या सीझनमध्ये ओल्या हरभऱ्याचे हे वेगळे दोन्ही प्रकार नक्की करून बघा. चवीला हे खूपच छान होतात आणि करायला तेवढेच सोपे आहेत. दोन्ही रेसिपी आवडल्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच अशा सीजनल सोप्या चविष्ट रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.